काढला का?
गाडीपर्यंत जाऊन देतो. आपल्याकडे व्हिडिओ म्हणजे कसं हे राहतो, सेव्ह राहतो. हां बस ओके. आता मग माघार गेलं तरच काय हरकत नाही. जाऊ घरी जाऊ.
काय पण पेशंट आला.
या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचं आहे?
या बाबतीत आपल्याला रिझल्ट बसलेला आहे, त्यामुळं काय अडचण नाही.
किती महिन्यात रिझल्ट आहे?
हा रिझल्ट अडीच महिन्याचा आहे.
सुरुवातीला काय होतं होतं?
हा अडीच तीन महिने झाला असेल. सुरुवातीला काय तिला उठता नव्हतं येत नाही का. उठून म्हणजे आम्ही दोघांनी भाऊ भावांनी हिला धरायची, मग हिला बाहेर आणायची. पण आता विषय आज झाला, ते आपोआपच उठते नाही का. रिझल्ट.
तर पहा, मी मांडवगण फराटा या ठिकाणी आहे. तर हा इमेजिंग असा रिझल्ट आहे हा जबरदस्त. तर हे मावशी म्हणजे आमच्या आईसारख्याच मावशी त्या. यांना रिझल्ट असा जबरदस्त आलेला की सुरुवातीला त्यांना उठता पण येत नव्हता. तर आमचे मित्र सचिन गायकवाड यांनी आत्ता रिझल्ट तुमच्यासमोर मांडलेला आहे. तर याचा रियांश अमृत ज्यूस असा जबरदस्त असा रिझल्ट लागलेला आहे. यापुढे येत्या स्वतः चलत चलत मांडवगण फराटा मी तीन किलोमीटर गाव आहे या ठिकाणी चलत पण जाणार याची गॅरंटी मी तुम्हाला आत्ताच देतो. हर रियांश घर घर रियांश.